शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय ते परिते, तालुका माढा, जिल्हा सोलापूर या ठिकाणी. आमचे मित्र आहेत सिद्धराज भैया देशमुख यांच्या प्लॉटवर आज आपण आलोय. या ठिकाणी आपण काय करणार आहे, जैन कंपनीचा पन्नास मीटर क्यूबचा जो सँड फिल्टर आहे त्याचं इन्स्टॉलेशन आपण करणार आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांच्या मला विदर्भातल्या, मराठवाड्यातल्या शेतकरी बांधवांच्या मला कमेंट आल्या की भाऊ आमच्या इकडं जे फिल्टर बसवतात ना ते लोक नाहीत, तर तुम्ही अशा एक आमच्यासाठी एक व्हिडिओ काढा की जो इन्स्टॉलेशन करता फिल्टर टोटल त्याचा ऑल ऑफ व्हिडिओ करून एक आम्हाला पाठवा, म्हणजे आम्हाला जे जरी आमच्याकडे कारागीर जर भेटले नाहीत तरी आम्हाला त्याचा फायदा व्हावा. तर त्याच अनुषंगानं आजचा आपण हा व्हिडिओ शूट करतोय. टोटल जो आहे तो इन्स्टॉलेशन आपण ह्या जैन कंपनीचा पन्नास मीटर क्यूबचा फिल्टर आहे त्याचा आपण या ठिकाणी करणार आहे. महत्त्वाचा मुद्दा काय राहतो, फिल्टर बसवायच्या वेळेस पहिल्यांदा लागतं प्रॉपर काय तो कट्टा. जर आपला कट्टा व्यवस्थित असाल तर आपला फिल्टर जो आहे तो व्यवस्थित स्टँड होतो. आणि त्यानंतर मग बाकी काय गोष्टी आपल्याला जरी उद्या वॉटर सोल्युबल जर काय खतं द्यायचे असतील किंवा काय अदर गोष्टी करायच्या असतील तरीसुद्धा त्या ठिकाणी जी काय आपली बाकीचे इक्विपमेंट आहेत ते ठेवायला पण थोडासा स्पेस राहतो. आणि तो उद्या भविष्यात तुम्ही ह्याच्यावरती बारकसं छत जरी केलं पत्रा टाकून तरी काय अडचण येत नाही. त्यामुळं कट्टा साधारणपणे आठ बाय असा आठ फूट लांबीला असावा आणि सहा फूट रुंदीला असावा, एक बेसिक. आता या ठिकाणी थोडासा ह्यांनी जास्त घेतलाय पण काय अडचण नाही, जास्त घेतलेला कधी भेट राहतो. आता जैन कंपनी जर सांगायचं म्हणलं तर आता ह्या जुना इको जुना म्हणजे इकॉनॉमी आणि गोल्ड ह्या दोन व्हरायटी येतात. आता जैन कंपनीने पण नवीन जो मोठा स्टँड फिल्टर आहे स्टँडिंगचा तो पण काढलाय. आता हा ह्याचं काय होतं, इनलेट आणि आउटलेट ह्याची एकाच बाजूने येते. त्यामुळे आता आपण काय करणार आहे, इथं ह्यांची एक साडेसात एच पीची मोटर आहे आणि एक पाच एच पीची मोटर आहे. तर दोन मोटरीचा आपण काय केलंय, वाय पीस टाकलाय या ठिकाणी आणि एन आर व्ही जे आहे तो प्लेटचे एन आर व्ही लहानमधले या ठिकाणी बसवल्यात. आणि आता ह्यामुळे होतं काय की ज्यावेळेस आपल्याला साडेसात एच पीची मोटर आपल्याला चालवायची आहे त्यावेळेस आपण ते चालवणार आणि ज्यावेळेस पाच एच पीची चालवणार आहे त्यावेळेस ते चालवणार. फक्त एवढंच होतं की वन टाईम दोन्हीही मोटर चालू शकत नाहीत, त्यासाठी आपण अशा पद्धतीनं नियोजन त्याचं केलं आहे. एक ठिकाणी वाय टाकलाय आणि त्या दोन्हींचं एकाच कनेक्शन करून आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, टोटल जी एक इनलेट आहे ते त्याला आपण देणार आहे आणि त्यामधून जे आउटलेट आहे आता या ठिकाणी आउटलेटला आपण काय केलं आहे, आउटलेट एका साईडला असल्यामुळं टोटल आपण त्याचे आउटलेट जे आहे ते तिथूनच काय करणार आहे, बांगडी पाईप टाकून या ठिकाणी देणार आहे. तर आता आपण यामध्ये पहिल्यांदा असेंब्ली बसवून घेणार आहे आणि त्यानंतर मग बाकीचा विषय. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांना आपण असेंब्ली फिट करणार आहे. आता विषय काय झाला आहे, हा फिल्टर जो आहे तो ह्या शेतकऱ्याने जवळपास दहा वर्षापूर्वी घेऊन ठेवला होता, म्हणजे आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चौदाला फिल्टर घेऊन ठेवला होता आणि तसाच त्यांच्या घरात होता. आता आपण तोच फिल्टर म्हणजे वापरला काय नाही, पण आता तोच फिल्टर आपण या ठिकाणी इन्स्टॉलेशन करतो. आता या ठिकाणी टोटल त्याची असेंब्ली आहे. असेंब्लीचं जर बघायचं म्हणलं तर ह्याला पितळेचं वाल येतात आणि हे वाल आता व्यवस्थित ऑपरेट होतात, त्यामुळे आपण हेच टाकतोय. जर वाल होत नसतो ऑपरेट तर आपण दुसरं टाकलं असतं. आणि ह्याला आता काय केलं आहे, ज्यावेळेस आपण फ्लशिंग करतो त्यावेळेस कंपनीनं काय केलं होतं अगोदर आणि आताच्या पण जैनला ह्या ठिकाणी पण लहान फिल्टर येतो. म्हणजे ज्यावेळेस आपण बॅकवॉश करत असताना त्यामधून जरी काय घाण आली किंवा ह्यामधून आपण बॅकवॉश करत असताना जरी घाण गेली तरी हा फिल्टरमधून बारका फिल्टर आहे या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि त्याला आतमध्ये जाळे, बारका एकदम स्लिम फिल्टर आहे लहान मधला, अशा पद्धतीने त्याला जाळे आहे. म्हणजे टोटली सिक्युअरली एकदम हा फिल्टर राहतो. अशा पद्धतीनं त्याची असेंब्ली येते. आता आपण काय करणार, पहिल्यांदा असेंब्ली जोडून घेणार आहे. आता ही वाल असल्यामुळे असेंब्ली आपली निघून जाते. डायरेक्ट आपण काय करतोय आता या ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा काय चार नट टाळे, लहान नट असले चालते. आता शक्यतो काय करा, नट बोल्ट वापरताना एस एसमधले वापरा, म्हणजे विषय काय राहतो जास्त दिवस गंजत नाहीत आणि परत न जरी काढायचं म्हणलं तरी नट लवकर निघल्या जातात. त्यामुळं वापरत असाल तुम्ही तर एस एसमधली नट वापरा. अशा पद्धतीनं आपण काय करतो आता पहिल्यांदा हम्म. हम्म. आता आपण काय केलं, चारीच्या चारी नट नॉर्मली आवळून घ्यायचं, म्हणजे परत आपल्याला जी काय आपली असेंब्ली आहे ती इकडे तिकडे फिरवायचं म्हणलं तरी व्यवस्थित जमावं. अशा पद्धतीनं आपण आता एक असेंब्ली फिट केली. आता आपण दुसरी असेंब्लीचं एक हे आहे, असेंब्लीचं एक युनिट म्हणून थोडक्यात आपण अशा पद्धतीनं फिट झालं. आणि आता दुसरं युनिट पण आपण फिट करतोय. आता या ठिकाणी लांबची नट आहे, पण ठीक आहे, काय अडचण नाही. एस एसमधली नट असल्यामुळं किती पण दिवस तुम्ही पाण्यात जरी राहिले किंवा जमिनीखाली जरी राहिले, थोडं कॉस्टली पडतं, साधारणपणे अठ्ठावीस तीस रुपयाला एक नट पडतो. आणि तो साधा आपला रेग्युलरली घेतला तर तो नट कितीला पडतो, तो दहा रुपयाला, म्हणजे एक सतरा अठरा रुपयाचा फरक राहतो. पण टिकायला ह्याचा नाद करायचा नाही. अशा पद्धतीनं आपली आता दुसरी पण असेंब्लीचं दुसरं युनिट आहे ते फिट झालं. हम्म.
व्यवस्थित आवळून घ्यायचा आहे. आट्या ह्याच्या खराब होऊ द्यायच्या नाहीत. आट्या जर खराब झाल्या बसवताना तर परत निघताना लय त्रास होतो, बाहेर म्हणजे नटकटच करून काढावा लागतो. त्यामुळं व्यवस्थित आट्या ह्याच्या एक समान आवळायच्या. आता आपली टोटल असेंब्ली जी आहे ती आता अशा पद्धतीने जोडून झाली. आणि जे आपला बॅकवॉशचा बारका वाल होता तो पण आता या ठिकाणी बरोबर लेवलला आला. या ठिकाणी अशा पद्धतीनं आवळून घेतला. आता ही टोटल आपली असेंब्ली जी आहे ती टोटल आता आवळून झाली. आता ह्याच्या नट बोल्ट आपण आवळून घेणार आहे. आता ह्या ठिकाणी इनलेट आणि ह्या ठिकाणी आउटलेट. आता विषय काय राहतो शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी बघू शकता जैनचं वाल अशा पद्धतीने आहे. आता ऑपरेट पण ही व्यवस्थित होत्यात. ज्यावेळेस आपण अशा पद्धतीने फिरवतो त्यावेळेस वालचं जी काय आतला आतला बॉल आहे तो डायरेक्टली वर जातो आणि ज्यावेळेस आपण बंद करतो इकडे साईडला फिरवतो त्यावेळेस तो खाली येतो. आता या ठिकाणी काय झालंय, आता जैनमध्ये पण आता बरेच जे नवीन आधुनिक फिल्टर आल्यात त्यामध्ये बरेच बदल केल्यात. आता या ठिकाणी विषय काय होतो, आता लोखंडीमधून जर आपल्याला पी व्ही सी अटॅच करायचं म्हणलं तर या ठिकाणी एम टी ए टाकावा लागतो. आता लोखंडी एम टी ए जास्त करून बाजारात भेटत नाही, जरी भेटलं तर त्याची आपल्याला वड काढता येत नाही. त्यामुळे आता इथं पी व्ही सी टाकतोय. आता या ठिकाणी आपल्याला इनलेट टाकायचं आहे आणि या ठिकाणी आउटलेट. आपण इनलेटला सुद्धा या ठिकाणी इकडून तुम्ही दोन तिथं तीन मोटरी बसवू शकता. आणि दुसरी गोष्ट आउटलेटला सुद्धा एका आउटलेटमधून तुम्ही दहा सुद्धा आउटलेट तुम्हाला जेवढ्या गरजेनुसार तुम्हाला जेवढ्या काढायच्या आहेत, जर सेंट्रलाइज कुणाचा प्लॉट असेल एका ठिकाणी जर तुमचं म्हणजे फिल्टर असेल आणि त्या ठिकाणून जर तुम्हाला पाईपलाईन करायचं असेल त्या तर त्या ठिकाणून सुद्धा तुम्हाला दहा आउटलेट काढता येतात. आता या ठिकाणी इनलेट झाली आणि ह्या डायरेक्ट आपण आता आउटलेट, आता आपण काय करणार आहे एम टी ए टाकून ह्याला डायरेक्ट आपण जी काय आपली मेन पाईप आहे ती टाकून डायरेक्ट बसवून घेणार आहे. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी आता आपण काय केलं, टोटल असेंब्ली फिट करून घेतली. आता त्याच्या पुढे आपल्याला असेंब्ली अशा पद्धतीने असल्यामुळे त्याला एम टी ए टाकावं लागतात. आता एम टी एचा लॉंग फॉर्म काय किंवा एम टी ए म्हणजे काय, की एम टी ए म्हणजे मेल थ्रेडर ॲडॅप्टर. हा एम टी ए झाला आणि हा एफ टी ए झाला फिमेल थ्रेडर ॲडॅप्टर. हा आपल्या जो आपण स्क्रीन फिल्टर वगैरे बसवतो त्याला बसतो आणि हा ज्या ठिकाणी आतल्या आट्या आहेत त्या ठिकाणी ह्याला बाहेर नाट्या येतात ते अशा पद्धतीने बसतो. आता आपण काय करणार आहे, त्याला टॅपलॉन लावून घेणार आहे आणि नंतर आवळून घेणार आहे. अशा पद्धतीनं टॅपलॉन व्यवस्थित लावून घ्यायची आणि आवळून घ्यायचं आहे. बऱ्याच शेतकरी बांधवांना मेल आणि फिमेल ह्यामधला फरकच कळत नाही, त्यामुळे आता आपण म्हणलं ह्या उद्देशानं की शेतकरी बांधवांना थोडंफार समजेल समजेल म्हणजे अगोदरच काय गोष्टी समजतात पण ठराविक काय गोष्टी समजत नाहीत, त्यामुळे आपलं सांगणं कर्तव्य आहे. त्या अनुषंगानं आपण सांगतो. आता टोटल एक टॅपलॉन टेप ह्याला आपण घालून टाकले.
टॅपलॉन चांगली लावली ना तर आट्या पण खराब होत नाहीत आणि पाणी गळायचा पण विषय राहत नाही. या ठिकाणी मस्त बसलं बघा. आता अशा पद्धतीनं जो आपला एम टी आहे तो आवळून घ्यायचा टोटल, आणि जोपर्यंत जिथपर्यंत हाताने आवळतोय तिथपर्यंत आवळायचा. आपण शेतकरी बांधवांनो आवळण्यासाठी एकदम म्हणजे झिरो बजेटमधला पाना तयार केला आहे. आता ह्या आपण जी आपली गाडीची रॉ चेन आहे ती अशा पद्धतीने घेतली, साधारणतः एक दोन फुटाच्या आसपास चेन घेतली आणि एक पाऊण इंची पाईप साधारणतः सव्वा फूट घेतली. आता हे काम कसं करतंय बघू शकता तुम्ही. अशानं आपण तुम्ही कुठलीही गोष्ट आवळू शकता. आता या ठिकाणी आपण पाईपच्या आतमध्ये चेन घालून घेतली आणि ज्या ठिकाणी आपलं काय आवळायचं आहे त्या ठिकाणी असं घालून घेतलं आणि जेवढं आपल्याला आवळायचं आहे मग कुठलीही काय कशाचीही कुठलीही म्हणजे बारकी किंवा मोठी किंवा प्लेन जर ह्या काय पण गोष्ट असली तर ते तुम्ही व्यवस्थितरित्या न त्रास होता आवळू शकता. अशा पद्धतीने जिथं हात काम करत नाही तिथं हे जुगाड एकदम ओकेमध्ये काम करतं. आणि ह्याला फक्त वेल्डिंग मारायचा एवढा खर्च आला नाही तर सगळं आपण रॉ मटेरियलपासून तयार केलं आहे. आता झाला आपला टोटल जो एम टी आहे तो आवळून घेतला आपण. आता शेतकरी बांधवांनो या ठिकाणी आपण M T A total <clears throat> proper आवळून घेतलेला. आता काय करायचं आपल्याला, इकडून इनलेट द्यायचं आहे आणि इकडून आउटलेट. आता आपल्याला काय करणार आहे आपण इनलेटला या ठिकाणी आपण चार इंची जी काय आपलं जी बाकीचं अदर कनेक्शन आपण चार इंचीमध्ये वाय टाकला आणि ते आता चार इंचाचं कनेक्शन आपण या ठिकाणी जोडणार आहे. आता या ठिकाणी आपण काय करणार आहे, चार तीनचा रिड्युसर. आता हे जी इनलेट आणि आउटलेट जर बघितली तर तीनच इंच आहे. आता या ठिकाणी आपण एक तुकडा टाकून घेणार आहे आणि त्या पुढं रिड्युसर टाकणार आहे. थोडासा आपण स्पेस ठेवला इथं मध्ये, जेणेकरून उद्या भविष्यात जरी काय तुटाफूट झाली तरी आपल्याला बसवता यावं किंवा एवढ्या स्पेसमध्ये आपण दुसरं काही पण बसवू शकतो. आता या ठिकाणी झाले आपले इनलेट. आता आउटलेट आपण काय करतो, आउटलेट देतोय, पण विषय काय राहतो आउटलेटच्या पुढं आपण ज्यावेळेस फिल्टरचे आउटलेट काढतो त्या पुढं एक स्क्रीन फिल्टर टाकावं लागतो आपल्याला. आता या ठिकाणी जो आपला सँड फिल्टर आहे त्याच्या आउटलेटला आता याची इनलेट तर झाली, त्याच्या आउटलेटला त्या आउटलेटला आपल्याला स्क्रीन फिल्टर टाकावा लागतो. मग या ठिकाणी तुम्ही सेमी ऑटोमॅटिक जरी फिल्टर टाकला तरी अडचण नाही, पण आता विषय काय राहतो या ठिकाणी सेमी ऑटोमॅटिकला स्टँडिंगमध्ये फिल्टर बसवावा लागतो. आता या ठिकाणी आपण रेग्युलर स्क्रीन फिल्टर फॉर्च्यून कंपनीचा बसवतोय. आता तो तर तो असा बसवला तरी चालतो. आता ह्याची इनलेट इकडे येते, आउटलेट इकडे जाते. फक्त आता काळजी काय घ्यायची आहे की ज्यावेळेस आपण फिल्टर बसवत असाल त्यावेळेस ह्याच्या आट्या जाऊ द्यायच्या नाहीत आणि जे एफ टी आपण आवळणार आहे त्याला ते व्यवस्थित आवळून घ्यायचं, म्हणजे प्रॉपर आवळलं का नाही त्यामधून लिकेज होत नाही. आता या ठिकाणी आपण टॅपलॉन लावून घेतोय सगळीकडे.
आता टॅपलॉन लावून घेतले. आता डायरेक्ट आपण काय करतो, एफ टी ए जो आहे तो आवळून घेतोय. फिल्टर धर. टोटल जो आहे आपला एफ टी आवळून घ्यायचा, म्हणजे लिकेज व्हायची अजिबात भानगड राहत नाही, व्यवस्थित आवळून घ्यायचा आहे. आणि जिथपर आवळतंय तिथपर हातानं आवळायचा आहे. आट्या व्यवस्थित बसल्या का आवळायला त्रास देत नाही. आणि ज्या ठिकाणी आवळत नाही एकदम एकदम एंडिंगला आपल्याला ह्याची वड काढायची एकदम शेवटना. आता राहतो विषय काय की शेवटनं जर नाही लय जास्त करून आवळलं गेलं तर त्याचा तिथं पाणी लिकेज होतं. आता हे जुगाड शेतकरी बांधवांनो कशाला उपयोग आहे, M T A F T A तुमची काय गांजलेल्या काय पाईपलाईनमधनं लोखंडीमधलं काढायचं म्हणलं तर त्याला उपयोग येतात. अशा पद्धतीनं लावून घेऊन अशा पद्धतीने एकदम एंडिंगला ओकेमध्ये त्याची वड हो का निघल्या जाते. ओके, कितीही तुम्ही चार गाड्याचं काम, चार माणसाचं काम हे एकटं जुगाड करते, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीनं प्रॉपर आवळून घेतलं आपण. आता सेम प्रोसेस अशीच. आणि जे काय आपला स्क्रीन फिल्टर येतो त्याला बारकं बारकं नॉब येतात, ते सुद्धा प्रॉपर आवळून घ्यायचं. म्हणजे ह्यातनं सुद्धा गाळायची कुठं सुद्धा भानगड ठेवायची नाही. या ठिकाणी टोटल जो आहे आपला इनलेट आउटलेटचा F T A M T A, परत ना फिल्टरचं आपलं स्क्रीन फिल्टर आहे त्याचा एफ टी ए टोटल आवळून घेतलं आहे. आता आपण या ठिकाणी फिल्टरच्या पुढं आपण काय करतो, स्क्रीन फिल्टर अटॅच करून घेतो. आता स्क्रीन फिल्टर काय होतं, जर वरती तोंड करून जर बसवला तर या ठिकाणी आपण इनलेट देणार आहे, त्याला शंभर टक्के अडचण येणार. त्यामुळं असा जर बसवला तर त्याला शंभर टक्के अडचण येणार. त्यामुळं आपण अशा पद्धतीने बसवतोय जेणेकरून आपल्याला खोलायचं हे जरी म्हणलं तरी अडचण येत नाही याला. उद्या भविष्यात आपल्याला खोलून या ठिकाणी जाळी जरी काढायचं म्हणलं तर या ठिकाणी असं काढून एकदम येतं, त्यामुळे जाळी क्लीन करून परत तुम्ही बसू शकता. ही झाली इनलेट, ही झाली आउटलेट. आता आपण काय करणार आहे, डायरेक्ट आता डायरेक्ट इनलेट देणार आहे आणि त्यानंतर मग आपण आउटलेट देणार आहे. या ठिकाणी काय केलं शेतकरी बांधवांना, आपण चार इंचीमध्ये एक साडेसात एच पीची मोटर आहे आणि एक जी आहे ती पाच एच पीची आहे. आपण दोन मोटर एक संघ अटॅच करणार आहे. आता या ठिकाणी आपण वाय पीस घेतलाय तो पण चार इंचीमध्ये. आता या ठिकाणी एन आर व्ही पण बसवला आहे. एन आर व्ही हा प्लेटमधला एकदम लहानमधला एन आर व्ही बसवला आहे आणि या साईडला पण सेम तसंच केलं आहे. म्हणजे साडेसात एच पीचं जर पाणी चालू केलं तर इकडं डायरेक्टली आपले काय इनलेट फिल्टर जे आहे त्याला जावं आणि जे काय पाच एच पीची मोटर आहे ती चालू केल्यानंतर पाणी ते पण इकडे जावं. म्हणजे साडे पाच एच पीच्या मोटरीचं पाणी साडेसातमध्ये जाऊ नये आणि साडेसात एच पीच्या मोटरीचं पाणी पाचमध्ये जाऊ नये, अशा पद्धतीनं आपण हे केलं आहे. तर तुम्ही जरी काय कष्ट करत असाल, दोन फिल्टर तुम्हाला दोन मोटरी जर एका फिल्टरला कनेक्ट करायच्या असतील तर तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता. आता या ठिकाणी आपण डायरेक्ट काय करणार आहे, एल्बो टाकून घेणार आहे आणि डायरेक्ट त्याला इनलेट जे आहे ती चार इंचीमध्ये येणार आणि इथं जे आहे ते आपण तीन इंची आउटलेट त्याची काढली.
आता या ठिकाणी आपण डायरेक्ट एल्बो बसवून घेतोय. एल्बो एक प्लस पॉईंट काय राहतो ह्याच्यामध्ये, आता ही टेन के जीचा मोठा रेग्युलर जी फिटिंग येते ती सिक्स के जी येते, सिक्स सिक्स के जीमध्ये येते. जर मोठा बसवायचा म्हणलं तर हा लॉंग लाईफ चालतो. तर तुम्ही बसवत असाल तर अशा पद्धतीने बसवा. थोडंसं कॉस्टली राहतं हे ऑदरच्या तुलनेत, पण चांगलं टिकायला एक नंबर राहतं. चार इंचीमध्ये आपण एल्बो जो आहे तो फिट करून घेतो याला. अशा पद्धतीनं आपला एल्बो फिट झाला. आता टोटल मेजरमेंट करून ह्या आता आपण काय केलं, दोन्ही मोटरीचं एक कनेक्शन केलं आहे, चार इंची केली. फिल्टर आपला इनलेट पण तीन इंच आहे आणि आउटलेट आउटलेट पण त्याची तीन इंच आहे फिल्टरची. आता या ठिकाणी आपण मेजर घेतोय. आता आता इथून इथपर्यंत आपण जे इनलेट देणार आहे ते एकदम स्टेट लेवलमध्ये असावी. तर अशा पद्धतीनं जवळपास साडेसदोतीस आणि पायद्यारे हलवू नका. ओके, अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आपल्याला. इधर जाम खाली अशा पद्धतीने कट करून घेतलंय आणि साधारणपणे साडेसदोतीस इंच इथून इथपर्यंत माप लागतंय, तेवढीच पाईप कापून घ्यायचे. साडेसदोतीस अडतीस इंच माप लागते, तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. आता तुम्ही हे मग इथलं जे माप आहे ते आम्ही आता आमच्या ॲडजस्टमेंटनुसार घेतलंय, कारण काय केलंय या ठिकाणी आउटलेट जे आहे ते डायरेक्ट पी व्ही सीमध्ये न देता आपण बांगडी पाईपमध्ये इथून देणार आहे. त्यामुळं जे आपली रानात जाणारी पाईप आहे ती एकदम पलीकडे साईडला आहे, ती इथून पी व्ही सी नेणं तिथपर्यंत अशक्य आहे. त्यामुळे आपण काय करतोय, बांगडी पाईपमध्ये देतोय. आणि तुम्हाला बांगडी पाईप जरी जास्त काळ टिकत नाही तरी पण तुम्ही एच डी पी पाईपनं सुद्धा त्याचे आउटलेट देऊ शकता. म्हणजे एच डी पी पाईप काय राहते, बांगडी पाईपच्या तुलनेत किती पी व्ही सीच्या पण तुलनेत किती तर दिवस टिकते. या ठिकाणी आता टोटल आपण काय केलं आहे, मेजरमेंट घेतलंय, आपल्या जेवढा लागतोय तेवढा पाईप घेतलाय. आता काय विषय होतो या ठिकाणी, जर लोखंडी फिल्टर लोखंडची जर असेंब्ली असती किंवा इनबिल्ट जर मोठा दुसरा कुठला कोटारीचा फिनोलेक्सचा किंवा दुसरा अदर कंपनीचा नेटाफिमचा जर असता तर तो स्टँडिंग ॲव्हिशनमध्ये येतो आणि त्याला मग आपण डायरेक्ट हे जे आपला वाय होता तर डायरेक्ट आपण बसवू शकलो असतो. पण आता या ठिकाणी जैनचा आडवा फिल्टर आहे, त्यामुळे आता आपण अशा काही गोष्टी करतोय. आता डायरेक्ट आपण इनलेट जे आहे ते देणार आहे.
ओके झालं. आपण आता इनलेट दिली ह्याची डायरेक्ट चारी तोंडाला एक संघ, चारी तोंडाला सोल्युशन एकदम लावून घ्यायचं एल्बोच्या दोन तोंडाला पाहिजे तिथं.
हाय केली रे. सत्तेचाळीस हजार रुपये.
ही झाली आपली इनलेट ओकेमध्ये. आता आपण काय करणार आहे, या ठिकाणी पी व्ही सीचं अटॅचमेंट नाही, त्यामुळं आपण डायरेक्ट बांगडी ब बसवून घेणार आहे. बांगडी पाईपला या ठिकाणी निप्पल आणि फ्लॅन्ज आपण बसवून घेऊन डायरेक्ट जोडून टाकणार आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, आपण जे आउटलेट आहे का नाही, ते आउटलेट आपण अशा पद्धतीने देतोय. आता विषय काय होतो इथं, इथं जरा सर विषय काय होतो इथं, इथं पी व्ही सीमध्ये काय गोष्टी करता येत नाही, त्यामुळे आपण काय केलंय डायरेक्ट बांगडी पाईप बसवले आणि त्याला आपण आउटलेट देतो. अशा पद्धतीने इकडे एक तीन इंची आपण बांगडी पाईप घेतली हा, आणि तीन इंचीला तीन इंची निपल आणि तीन इंची फ्लॅन्ज बसवला आहे. आणि जी आउटलेट जी आपली आहे तिकडल्या साईडला ती चार इंची होती, मग त्याला आपण काय केलंय तीनच इंची निपल घेतलाय आणि त्याला तीन चारचा फ्लॅन्ज टाकलाय. त्यामुळं काय होतं डायरेक्ट आपली जी चार इंची पाईपलाईन तिथनं पुढे अटॅचमेंट आहे ती डायरेक्ट ओकेमध्ये होते. या ठिकाणी बघू शकता शेतकरी बांधवांनो, तिथं आपण काय केलं आउटलेट जी दिली त्याला आपण बांगडी पाईप बसवली. टोटल बांगडी पाईप असा वळवून जो आहे तो या ठिकाणी आणला. आता ह्या ठिकाणी तीन इंची आपण काय केलंय बांगडी पाईपला निपल तीन इंची बसवून पुढं तीन चारचं करून ओकेमध्ये केलंय. आता डायरेक्ट आपण काय करतोय, जे आपला टेल पीस आहे डायरेक्ट आपण बसवून टाकतोय, जेणेकरून आपला जो टोटल सेटअप आहे तो टोटल ओके झाला. इनलेट दिली आणि तसेच आउटलेट पण आपण देऊन टाकले ओकेमध्ये. अशा पद्धतीनं बसवून ओके झालाय. आता डायरेक्ट जो आहे आपण एकदम शेवटचा पार्ट राहिला आहे फिल्टरमधला, डायरेक्ट आपला फ्लशिंगचा जो वाल आहे तो या ठिकाणी. आता ह्याचा तुम्ही दोन्ही प्रकारे उपयोग करू शकता. ज्यावेळेस आपल्याला फिल्टर साफ करायचा आहे त्यावेळेस पण ह्याचा उपयोग करू शकता. आणि दुसरी गोष्ट, डायरेक्ट तुम्हाला ज्यावेळेस बाबा पाणी तुमचं बसत नाही टोटल, एक साडेसातशे मोटर आहे किंवा वर अर्धा एकरा लावायचा एकरा लावायचा आहे, तर ह्यातनं सुद्धा तुम्ही पाणी बायपास म्हणून ह्याचा उपयोग करू शकता. तर अशा पद्धतीनं आपण ह्याला काय करणार आहे, एक तुकडा काढलाय थोडा, त्याला वाल बसवणार आहे आणि एफ टी डायरेक्ट बसवून टाकणार आहे याला,
या ना बरं इकडे या.
आणि त्याच्या पुढं वाल बसवणार आहे.
अशा पद्धतीने व्यवस्थित एफ टी आवळून घेतला तर अजिबात पाणी लिकेज होत नाहीत ना. ह्याला पण प्रेशर राहतं, कारण डायरेक्ट इनलेटला हा पाईप अटॅच राहतो. आणि हा झाल्यानंतर एकदम एंडिंगला वाल बसवून घ्यायचा, म्हणजे तुम्ही बायपासचं पाणी ह्यातनं रिलीज करू शकता. शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीनं तुम्ही आपला हा व्हिडिओ बघून, हा व्हिडिओ बनवण्याचा पाठीमागचा मुद्दाच हा होता की ज्या शेतकरी बांधवांना घरच्या घरी फिल्टर बसवायला पण सोपं व्हावं, आणि दुसरी गोष्ट काय इंटेरियर काय गोष्टी आहेत त्या बारीक सारीक धरून चला, मग पुढं जो आपला स्क्रीन फिल्टर कसा बसवायचा, त्याच्या पुढं आउटलेट कशी द्यायची, बाबा ज्या ठिकाणी अडचण आहे त्या ठिकाणी आउटलेट आपण आता कशा पद्धतीने दिली, तर इथं आपण काय केलं, बांगडी पाईपचा वापर केला. तर तशा पद्धतीने तुम्ही एच डी पी एचा वापर करू शकता. ज्या ठिकाणी ॲडजस्टमेंट होतं आहे त्या ठिकाणी तुम्ही पी व्ही सीचा वापर करू शकता. आणि अशा पद्धतीनं पूर्ण जो सेटअप आहे तो टोटल तुम्ही घरच्या घरीमध्ये घरच्या घरीसुद्धा तुम्ही व्यवस्थितरित्या चालू करू शकता. ही टोटल ऑल ऑफ माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ड्रीप इरिगेशनच्या बाबतीत जर काय तुमच्या तक्रारी किंवा काय अडीअडचणी असतील तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून तुमच्या काही अडीअडचणी असू द्या ते सॉल्व्ह केल्या जातील.